आनंदा बंडू पिसाळ.
या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी आरोग्य शिबिरासाठी माझ्या कानाच्या आणि गुडघ्याच्या तकलिफीसाठी आलो होतो.
L 212 या कक्षामध्ये रक्तदान शिबिर चालू आहे.
तर आरोग्य
कृपया जे कोणी रक्तदाते इच्छुक असतील, इच्छुक असतात त्यांनी L 212 या कक्षाशी संपर्क साधून रक्तदान आणि त्याच्या शेजारी अवयवदान हे दोन्ही त्या ठिकाणी सोयी करण्यात आलेल्या आहेत.
शिबिर हे मला अतिशय आवडलं, म्हणून मी दोन शब्द तुम्हा सगळ्यांना कुणाला जे काय वाटेल त्यांनी याचा उद्याचा दिवस अजून बाकी आहे, तर होता होईल त्यांनी उद्यावी फायदा घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
तर कृपया कोणी इच्छुक रक्तदाते आणि इच्छुक अवयवदाते यांनी कृपया L 212 या कक्षाशी संपर्क करावा. नम्रतेची
भाऊंनी काम सुरू केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आणि मी भाजपा प्रकोष्ठ हँडिकॅप संस्था आहे, त्या संस्थेत मी सदस्य म्हणून काम करत आहे. अपंगाच्या याच्या संदर्भात मी नगरपालिकेकडून 70 लोकांना 2500 रुपये पेन्शन मिळवून दिलेली आहे.
लक्ष्मण भाऊंचं काम सांगा ना काय.
हा, लक्ष्मण भाऊंनीच ते मला त्या बॉडीवर टाकलं, त्याच्या ह्याच्यामुळं मी बाकीची ही अपंगाची सामाजिक कार्य केली तर आणि करतोय अजून पण.